ओडिशामध्ये भुवनेश्वर इथं सुरू असलेल्या अनिवासी भारतीय संमेलनाची आज सांगता. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू करणार संबोधित. प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कारांचंही वितरण. महाकुंभ दोन हजार पंचवीसला समर्पित आकाशवाणीच्या विशेष कुंभवाणी वाहिनीचं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते लोकार्पण. राज्यातल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांची उभारणी जलद गतीनं करण्याचे आणि वाढवण ते नाशिक जलदगती संपर्क व्यवस्था उभारण्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे निर्देश. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी दोषींना सोडलं जाणार नाही, तीन स्तरावर चौकशी सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं पुण्यात स्पष्टीकरण. अवैध मासेमारीला आळा घालण्यासह सागरी सुरक्षेसाठीच्या ड्रोन नियंत्रण प्रणालीचं मत्स्यव्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. छत्तीसगडमध्ये बिजापूर इथं तेरा कट्टर नक्षलवाद्यांनी आज पोलिसांसमोर पत्करली शरणागती. राजकोट इथं सुरू असलेल्या भारत आणि आयर्लंड महिला क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात आयर्लंडची अडखळत फलंदाजी. आणि मलेशियामध्ये सुरू असलेल्या पेट्रोनास मलेशिया बॅडमिंटन खुल्या स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी यांच्या जोडीचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर.